बाप काय झाला?
झोपले तर.
अजून झोपी झाल्या नाही का?
नाही.
चुलत्याची
नाही.
नाही.
सगळे झोपलेत म्हणा की.
हो.
तुम्हाला लावलं का इकडं माझ्या बरोबर?
हा.
झोपा म्हणा नेमते बाळ तुम्ही.
नाही, लाकडं आणून टाकायचे तर सकाळी लवकर उठा, सकाळी लवकर उठा म्हणून आम्हाला सांगितलंय बर का.
पाय दुखायचे. अगं जानू, असं टाकू नको ना.
हा
आणि स्वतः झोपले तर.
हा, लय दमल्या की ग ती कामानं.
तू म्हणलीस का पप्पाला मला तर उठ बी नाच म्हणाले, जा बर तू.
हा
त्याला उठूच वाटत नसेल की.
हा, लय कामानं दमले चालत.
त्याला नुसतं काय म्हणजे तर येडच नाही.
आमचं दुखायलं तरी बी आम्ही करायला लागला.
लेकरायचं दुखायला, माझं दुखत आहे, मला जमत नाही शुगर मुळे. हा, आणि ही गरीब पालत पडत येत दलिंदर आवलादीचे, आणि असं मला झोपीचे तिकडं कामाला
मला आता दुखायला लागलंय.
त्याचाच खार घालायचा आहे बाकीच्या माणसाला कामाला असं ताबलून.
पाय दुखायले तर, पाय दुखायलेत म्हणा, पाय दुखायले तर पाय चोळायला लावले तुझ्या भाऊ कुणाला भावड्याला ना गण्याला.
मरण तर मला आहे का सर्दी झाली या.
पाय दुखायले होय त्याचे.
हा.
आणि त्या बारक्याचा
बारका काय नाही
त्याचं होय पोट दुखत होतं काल असले.
कशानं?
काय माहित.
बोलवायला गेलतो तर म्हणते माझं लई दुखायला लागलं, जाऊ दे. काल उठला.
आणि इतकं बी कष्ट घेऊन आहे लागतं या मायबापाचं. हा, हे सकाळ धरून मरणाचं येऊन ही इतका रेटका काढला ह्याच्यातला,
किती मोठं होता इथं घाण.
ही एवढे ही पसारा आसारा काढला या. इथं वाहड घातलेलं होतं सत्याला, ती सगळं बाहेर उपसिलंय म्या एकटीनं.
मग आता माझ्या डोळ्यात जायला
हा, आणि हे असे इदूळवर बी झोपलेले आहेत. कशी ह्याची लक्ष्मी राहील जागी, नाही का सदा झोपीत जायची.
म्हणलं का ठीक आहे. आय म्हणलं काय
आतमधून बाहेर, बाहेरून आतमध्ये झोपायचं.
मध्ये जीजी
पप्पा इकडून आया घरी गेलेत बर का, आणि घरी
हा,
आणि झोपले तर.
जाऊन झोपले तर.
म्हणायला लागले तर गण्याला बोल पाय चोळायला.
बरं झालं. सगळ्यांना चोळायचं की मी होते करायला इथं तुमच्या हाताखालची हमाली सगळ्याच्यात.
मी नाही बाय, आम्ही तर तुला करू लागते की ग.
आया आम्ही
तुम्हाला कशाला लेकरायला उगं तारास?
घेतो आयचं.
हा, माझ्या बरोबर
आई लागलेला का मला.
आम्हाला नाही करा, आम्हाला कशाचा त्रास काय.
मग काय आहे तर हाय आमच्या राशीला काम पदरात देवानं बांधलेला हाय, ते आम्हाला करू द्या. तुम्ही कशाला करता? आता तुमच्या राजी जरा तुमचं राज्य चांगलं आलेलं हाय. लेकायचं सुनायचं, सुना तर 10 वाजूस तर उठायला तयार नाही का? हा, एवढं काम 6 वाजा येऊन 5 वाजा येऊन इतर एवढं नीटनाटक करून पुन्हा घरी गेले तर घरी सगळे हातुरणामध्ये यायचं. हा, सुना सहित
मग आम्हाला
तुझी माय तेवढी उठून गेलेली होती तिकडं घरी, मग घरी जाऊन बडबड केली.
आणि आई आम्हाला म्हणते तर लवकर उठा, आणि आम्ही लवकर उठतात आणि ते झोपायला बसते.
हा,
स्वतः झोपत तर आम्हाला उठवीत येतं.
आणि काल पप्पा
लेकरायला काम करायला लावत्यात आणि ह्या झोपात्यात टंगळ मंगळ टंगळ मंगळ करत्यात ह्या.
म्हणले, काल पप्पा म्हणले तुम्ही लवकर उठा, आणि स्वतः झोपले का?
कवा त्याच्या झोपीचा काढते खरतडा एका दिवशी कुणाला ठावा काय. लोकायचे सगळ्या शेजाऱ्या पाजाऱ्याचे पारुशे सकाळचे काम होते तर तरी ह्या उठलेल्या नसत्यात. हा, पुन्हा इळभर नंदी बायला म्हणे झुलत आता उन्हामध्ये काम करायला.
कोण भांडे घासते, कोण फरशी पुसून घेतय. मी तर आज फरशी पुसली होती.
सगळे आहेत कामाला झोपलेले.
आया ती आता लाकडं काल तोडून ठेवलेले आहेत का? एवढ्या मोठ्या फांट्या, किती मोठ्या फांट्या होत्या बाई, त्या दोन चिचाच्या होत्या की.
हा, एवढं लेकरायनं ओढून आणलं या.
हा? एवढ्या मोठ्या ढिगारा लागला तिथं.
काल तर पप्पाची लय मजा झाली. आम्ही लागूच तर कधी थकला नव्हता
उन्हात पाणी ठेवलं काय,
हा,
आई.
उन्हात पाणी ठेवलं, त्यांना वाटलं गार असेल, घेतलं पिलं. जर त्याच्या जिभेला पळलंय त्याला कळना थुकावं का गिळावं.
होय,
अग मरणाचं ऊन पडायला लागलंय, उन्हामध्ये काम पण करू वाटलं गेलं या.
सगळं झालं का तेव्हा जरा
आई
लेकरायला सर्दी खोकले झालेत. हा, लेकरायला कामाला ताबली तेत
आई
ह्याचं सोनं व्हायचंय सगळ्याचं.
आणि अंकल्या काय म्हणलं, आता थांबू आपण जरा थोडं, आता थोड्याच फांट्या राहिल्या तर आता जेवण करू, थोडं झोपून मग 5 वाजता 5:30 वाजता उठून मग काम करू. 5:30 वाजता आम्ही जेवण केलं, झोपलं, 5:30 वाजता उठून बघतो तर अंकल्या कुठं आहे, अंकल्याच घरी नाही.
काय
बाहेर सकाळी उठून बघते तर अंकल्या घरी,
आणि 5 वाजता बघतीस
तेवढे तेवढे पण आम्ही.
कामाला झोपितोय ना सगळे माणसं.
मग
आणि फांटे बी टाकले तर आया, पण नीट काय त्याला फांट्या रचल्या नाहीत बघ,
हं, लावली जाव टमकी बा जाव,
खायचंच पडलं होतं त्याला. कुठे की आता अजून उठला नसेल बरं का ते,
तो आपल्याला अजून पालथा पडून झोपला.
उठायचं कळत आहे का?
12 वाजता उठला.
आज ज्युनियर हा 5 वाजताच उठून बसतोय, माझी लाईट गेली की.
तर त्याला काम करायचं असतंय.
हा बघ, कामाच्या टायमाला तर नाही उठायचा मग पुन्हा तसा.
आय काय झालं, मी रात्री उठून बसले, मला वाटतं सकाळ झाली काही की म्हणूनच बसले होते मी.
होय, माझ्याकडे आली नाहीच मग लवकर.
काय
माझ्याकडे आली नाही तू उठून मग इथं कामाला.
तू रात्री गेलतीस का?
मग नाही तर काय,
अगं ती रात्री म्हणजे 12
मला इथं इचू काढायचं सध्या भीव वाटायला की इतक्या लवकर आले होते. इकडं गेले बाथरूमला, तिकडं लांब काळ्या रानात तिकडं व्यायाम केला, तिकडून पुन्हा आले, पुन्हा हिथलं एवढं केलं काम. हा म्हणलं आता घरला जायचंच नाही, इथं नीट करून गेले शिवी.
आणि आम्हाला
आता 8 बी 9 बी वाजले तरी ह्या आतुरणात त्या बाहेर जर निघाय तयार नाही तर.
आम्हाला उठवायचं होतं ग.
हा
होय आया, आता तिथलं नीट करायचं होतं ते बी नाना येऊन करून गेले नीट.
हा आता त्याला लावलं होतं ते नीट करून गेले. झालं बाप हाय राबायला, त्याला काय बिचारायला राजा बोलत लहान.
मरणाचं ऊन लागायला लागलं या.
नाना लय लवकर कामा असते नाना.
आम्हाला ऊन लागत नाही का तुला? आम्हाला नानाला?
आया आया आई
आम्हाला कशाला ऊन लागतंय ग माय, आमचा पहिलाच कष्टाळू हाया, आमचा कष्टाळू जन्म पहिलाच हाय, काय आदत री हाय का आता?
आया
हा ते आम्हाला ऊन लागायला काय आम्हाला जीव हाय का काय हाय,
बघ ना, म्हणतात मरणाचं ऊन लागायला लागलंय, तुम्ही करा. हा कशी बोलत तिथं, आम्हाला जर काय ऊनच लागत नाही.
काय करावं आता?
आय गौऱ्या कशात भरायच्यात ग? ते काय तिकडं लुगडं
ते हाय की बोगद, त्या बोगद्यात भरायच्या.
चौकीत आहे का बघ?
बघ देत बसताल का?
हा
बसते.
बसतात की तिकडे मोठ्याला थाया.
बसत्यात ना.
आय आता इथलं नीट नाटक करून पुन्हा डबल अजून ते आणाय जायचं ना.
हा मग काय करावं आता?
धराय
इकडं
अंकला काय म्हणता या, ट्रॅक्टर लावायचं, त्याच्यामध्ये ते टाकायचे खुंडर आणि इकडून आणून इथं टाकायचे. तर
इथं कसं आहे ट्रॅक्टर?
मोठे आणून टाकावे लागतील की बारके कसे? ही वड, हे उड ग, सोड ही लाकूड, वड दे त्याला, वड तिकडं वरी.
आणि बघ ना त्याचा अजून लवकर उठून मांडलाय बर का. लवकर उठून करायचं म्हणलं त्याचा अजून पत्ता नाही उठायचा.
सांगायचं नुसतं म्हणजे करते, चटकाशी करणारे करते,
अगं पण ते आपलं काम आहे का ते करायचं? हा त्याला माहित असतंय कोण काय करतंय कोण नाही, कुणाकडे आहे ट्रॅक्टर कुणाकडे नाही.
जी करायचं ती तर आहे की.
आई मी तुला हे जेल तर बघ तसलं
ती ट्रॅक्टर सुद्धा बघायला जावं लागतंय मी.
घेऊ काय गौऱ्याकडं?
ती ट्रॅक्टर सुद्धा, हा ती बोगदा घ्या,
घे बघ
ती घेऊ की इकडं,
कसं करावं का
ती बोगदा घे की.
टाक तिकडं.
हे आहे बघ
हं लय मोठा आहे ती.
अहो किती मोठा आहे बोगद, घे तिकडं.
मग
त्याच्यामध्ये गौऱ्या बसून ते अजून हे बसला असत.
हा हे खोडक्या बसवायच्या, पुन्हा हे बसवायचं, टाक ह्याच्यात, टाका ह्याच्यात.
बघा, साडीचं बोगद असतंय मित्रांनो.
हा.
ह्याला म्हणतात बोगद ना, आम्ही म्हणताल बोगद बोगद, तुम्ही याच्यात कसलं बोगद?
रेल्वेचं बोगदा काका
<laughs>
मुंबईला जाताना लागतंय, तिकडं कल्याणला जाताना, पुन्हा कराड साताऱ्याकडे जाताना लागतंय बोगदे.
बोगद. तसं काय नाही बघा, हे असतंय साडीचं बोगद. ह्याच्यामध्ये काय कपडे हे ठेवायला ही बोगद बनवलेलं असतंय, भुसकट ठेवायला, हे असल्या खोडक्या हे ठेवायला, त्याच्यासाठी बोगद बनवलेलं असतं. नाही तर तुम्ही एखादं गावाचंच नाव काढताल बोगद म्हणून. जर टाकते काय?
अगं रेल्वेला जायला बोगदे केलेले असते.
हा, त्याच्यात बोगद म्हणताल तुम्ही.
काय ते.
चुकीनं आई गवड्या अशा.